अभिनेता nawazuddin siddiqui हा बॉलिवूडच्या चमचमत्या ताऱ्यांपैकी एक आहे. प्रचंड स्ट्रगल केल्यानंतर इथवर पोहोचलेल्या नवाजने कधी काही दादर स्टेशन बाहेर कोथिंबीर विकली तर कधी वॉचमनची नोकरी केली. अपार कष्ट केल्यानंतर आज तो बॉलिवूड स्टार म्हणून ओळखला जातो. बॉलिवूडची खान मंडळी त्याच्यासोबत काम करण्यास कायम उत्सुक असतात. अशा नवाजने आयुष्यात अनेक चढउतार पाहिलेत, ज्याविषयी व्हिडिओतून अधिक जाणून घेऊया. नवाजुद्दीनचा जन्म एकोणीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यात बुढाना गावात झाला. एका सर्वसामान्य मुस्लिम कुटुंबात जन्मलेल्या नवाजच्या डोळ्यात स्वप्न मोठी होती. लहानपणी त्याने गरिबी फार जवळून पाहिली. आई, वडील आणि आठ बहीण भाऊ असं त्याचं कुटुंब. नवाजने हरिद्वारच्या गुरुकुल कांगरी युनिव्हर्सिटीतून केमिस्ट्रीमध्ये बॅचलरची डिग्री घेतली आहे. त्यानंतर त्याने काही दिवस वडोदरामध्ये थिएटर केले. पुढे दिल्लीतील एन एस डीमध्ये प्रवेश मिळताच तो वेगवेगळ्या शहरात जाऊन ग्रुपसोबत नाटक करू लागला. अनेक स्वप्न घेऊन जेव्हा नवाज मुंबईत आला तेव्हा जगण्यासाठी आणि भूक भागवण्यासाठी त्याला काम करणे गरजेचे होते. मग अंगावर पडेल ते करायची तयारी ठेवून त्याने वेगवेगळी कामं केली. त्यावेळी मुंबईत राहण्यासाठी त्याच्याकडे घरसुद्धा नव्हतं आणि म्हणून एका मित्राच्या घरी त्याने स्वयंपाकी म्हणून काम केलं. कधी केमिस्टमध्ये नोकरी केली तर कधी वॉचमन म्हणूनही काम केलं. त्यावेळी नवाजची परिस्थिती इतकी बिकट होती की तो फक्त बिस्किट आणि पाण्यावर दिवस काढत होता. त्यावेळी अधिक पैसे मिळावे म्हणून त्याने दादर स्टेशन समोर बसून कोथिंबीर विकण्यातही कमीपणा मानला नाही. प्रचंड संघर्षानंतर नवाजुद्दीनला सिनेविश्वात पदार्पणाची संधी मिळाली. आमिर खानच्या सरफरोशमध्ये तो एका छोट्या भूमिकेत झळकलाय. त्यानंतर राम गोपाल वर्माच्या शूल आणि जंगल या सिनेमातही त्याने छोट्या मोठ्या भूमिका केल्या. यानंतर दोन हजार तीनमध्ये मुन्नाभाई एम बी बी एसमध्येही त्याने साईड रोल केलाय. छोट्या मोठ्या भूमिका साकारताना नवाजला ब्लॅक फ्रायडे हा सिनेमा मिळाला. त्यानंतर पतंग, पीपली लाईव्ह आणि गँग्स ऑफ वासेपूरमधून त्याने आपल्या अभिनयाची छाप पाडली. गँग्स ऑफ वासेपूरनंतर नवाजुद्दीनला बॉलिवूड इंडस्ट्रीतील लोक ओळखू लागले. बॉलिवूड गाजवणारे खानसुद्धा नवाजचे फॅन झाले. नवाजने किक, तलाश, रईस, बजरंगी भाईजान, मांझी, हिरोपंती टू, बंदूकबाज, ठाकरे, मॉम, कहाणी आणि हाऊसफुल सारख्या सिनेमांमध्ये काम केलंय. कधी काही बिस्किटाच्या पुड्यावर दिवस काढणारा nawazuddin आज बॉलिवूडचा सुपरस्टार आहे. इतकेच नव्हे तर आज एका सिनेमासाठी तो दहा ते बारा कोटी रुपये इतकं मानधन घेतो, तर जाहिरातीसाठी एक ते दोन कोटी रुपये आकारतो. शिवाय सोशल मीडियाच्या माध्यमातूनही तो चांगली कमाई करतोय. यानुसार आज नवाजुद्दीनकडे एकूण एकशे वीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. तुम्हाला nawazuddin आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.